लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 ऑक्टोबरच्या भागामध्ये अद्वैत वाट पाहत असतो अनामिकाच्या घराबाहेर सोहमची. सोहम येतो. अद्वैत म्हणतो, बरं झालं आलास, मला वाटलं तू येतोस की नाही. यावरती तो म्हणतो, दादा खरं तर आज जाऊन काहीच फायदा होणार नाहीये, पण तू म्हणतोयस म्हणून मी आलेलो आहे. असं म्हटल्यावरती दोघं जण आतमध्ये जातात. ज्या वेळेला दोघं जण आतमध्ये जातात त्यावेळेला आता अनामिकाचे वडील तिकडे असतात. अनामिका आटपत असते आणि त्यावेळेला अनामिकाचे वडील आता म्हणतात, अद्वैतराव या या, बसा सोहमराव. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, अनामिका कशी आहेस? यावरती अनामिका काहीच उत्तर देत नाही आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, खरं तर अनामिका आम्ही तुला न्यायला आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अनामिका सांगायला लागते, दादा आमच्या घरामध्ये कुणी यावं कसं यावं याच्यावरती काहीही बंधन नाही आहे, तुम्ही आलात मला आनंदच आहे, पण खरं सांगू का तर आता मी सोहमच्या सोबत त्या घरामध्ये राहू शकत नाहीये. काही झालं तरी सुद्धा सोहम आणि माझी कम्पॅटेबिलिटी नाही आहे आणि जे काही झालंय ना त्यानंतर मी आता सोहमच्या सोबत इकडे राहू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो अद्वैत, अगं असं काय करतेस, म्हणजे ही योग्य वेळ आहे की नाही मला माहीत नाहीये, पण आज ना आज घरी कोजागिरी पौर्णिमा आहे आणि आता त्यासाठी मी तुला न्यायला आलोय. म्हणजे बघ ना कसं आहे, आत्तापर्यंत घरामध्ये सगळ्यांना खूपच त्रास होतो आहे, जे काही चाललंय त्या सगळ्याचा घरच्यांना खूप त्रास होतोय आणि या सगळ्यामुळे मला असं वाटतंय की तू सुद्धा घरी यावं. नवरात्र झालं, दिवाळी झाली, पण तू काही घरी आली नाहीस. या सगळ्यामुळे आता घरचे खूपच अस्वस्थ आहेत, म्हणून मला असं वाटतंय की तू आमच्यासोबत यावंस. यावरती ती सांगते, नाही दादा मला येणं जमणार नाही आहे आणि इतकंच नाही तर आता मी सोहमच्यासाठी डिवोर्स पेपर तयार करून ठेवलेत, ते डिवोर्स पेपर मी सोहमला पाठवून देणार आहे. सोहम त्याच्यावरती लवकरात लवकर साईन कर आणि ते डिवोर्स पेपर लवकरात लवकर मला पाठवून दे. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैतला खूप मोठा धक्काच बसतो. हे सगळं ऐकण्यासाठी अद्वैत इकडे आलेला नसतो. त्याला आता खूपच टेन्शन आलेलं असतं की घरी जर का आबांना हे सगळं कळलं तर अजून आबांना त्रास होईल. आणि त्यानंतर मग आता अनामिकाचे वडील म्हणायला लागतात, खरं सांगू का तर सोहमराव, जे माझ्या मुलीचं आता म्हणणं असेल ना तेच माझं म्हणणं, म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा मी माझ्या मुलीच्या विरोधात जाणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैतला समजतं की इथे आता अनामिका कुणाचंच काही ऐकणार नाहीये आणि त्यामुळे आता इकडे तो घरी यायला निघतो. ज्या वेळेला तो आता घरी यायला निघतो इकडे तोपर्यंत काजल घरी असते आणि आता तिला सांगत असतो दिनकर, काजल थोडंसं काहीतरी खाऊन घे बाळा. यावरती काजल म्हणते, बाबा आत्ता सध्या आपल्याला काही भूक नाहीये. यावरती मग आता दिनकर म्हणतो, असं काय करतेस बाळा, अगं थोडंफार तरी तू खाऊन घे की. असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते, नाही बाबा खरंच आपल्याला भूकच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, हे बघ मी तुला एक गोष्ट सांगू का, बस इथे आपल्यासोबत जे काही हे घडतंय ना या गोष्टी जरा विचित्र आहेत, मला माहिती आहे तुला पण त्रास होतोय, आम्ही पण तुझ्यासोबत जरा विचित्र वागतोय, पण या सगळ्यावरती एकच उपाय आहे. त्यावरती ती म्हणते, बाबा उपाय आणि तो काय? यावरती मग आता तो सांगायला लागतो, हे बघ याच्यावरती एकच उपाय करायचा आहे आणि ते म्हणजे तू लग्नाचा विषय घे. म्हणजे आता सध्या लगेचच तुला लग्नाचा विषय घ्यावासा वाटत नसेल ना, तर तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये आता एकच काम करायचं आहेस की सध्या तुझी मावशी असते ना सातारला, त्या मावशीकडे जा. त्या मावशीकडे गेलीस ना की मग तुला जरा तरी म्हणजे काहीतरी हे मिळेल की तिच्यासोबत राहता येईल, तिच्यासोबत तुला आता वावरता येईल आणि थोडे दिवस तुला आता म्हणजे बरं वाटेल. थोडं बरं वाटलं की मग ये आणि मग लग्नाचा विचार कर, काय वाटते? आत्ता सध्या तुला इथे खूपच त्रास होतोय ना, असं म्हटल्यावर ती मग आता इकडे ती विचार करते की बाबा आपल्याला लग्नासाठी इतका फोर्स करतायत, मग आपल्याला जायलाच पाहिजे. आणि त्यानंतर ठीक आहे बाबा मी जाते मावशीकडे असं म्हणत ती आता साताऱ्याला जायला तयार होते. खरं तर म्हणजे या वातावरणातून तिला बाहेर पाठवणं हा आता उद्देश असतो तो म्हणजे दिनकरचा, आणि त्यासाठी दिनकर तिला हे सांगत असतो. त्यानंतर मग आता मनावरती दगड ठेवून ती आता साताऱ्याला जायला निघते आणि तिला विचार येतो की काय करू, इथून सगळं सोडून जायचं आणि सोहमवरती तिचा जीव कितीही नाही म्हटलं तरी जडलेला असतो. इकडे आता आबा खूप अस्वस्थ असतात आणि त्याच वेळेला मग आता आबा सांगत असतात काय झालं, अनामिका नाहीच ना आली? यावरती अद्वैत म्हणतो नाही बाबा, म्हणजे आबा आपण तिला थोडासा वेळ देऊया की. यावरती मग आता इकडे सोहम म्हणतो आणि त्याच्यातच ती, यावरती अद्वैत त्याच्या तोंडावरती म्हणजे हात त्याचा दाबतो आणि त्याला ते घटस्फोटाचा विषय काढू नको असं सांगायला लागतो. त्यातच आता रजनी म्हणते अनामिका असती ना तर खरंच या सगळ्यामध्ये मला इतकी तिने मदत केली असती ना, अनामिका इथे असली की मला कसलं टेन्शन राहत नाही. आत्ता सुद्धा दूध गरम करायला तिने मला मदत केली असती, दुधाची बासुंदी करायला मदत केली असती, खरंच अनामिका हवी होती आज कोजागिरी पौर्णिमेला असं म्हणत ती आता स्वतःच उदास होत असते. आणि त्यावेळेला मग आता कला म्हणते रजनी काकी तुम्ही कशाला चिंता करताय, मी आहे ना, मी तुम्हाला मदत करते चला असं म्हणत ती आता रजनीला मदत करण्यासाठी तिकडे जाते. त्यावर ती लगेचच तिला चिडते ती म्हणजे सरोज, आणि काही नाहीये, एक दिवस तू आता असंच आयतं दूध प्यायलीस तर काही बिघडत नाहीये, तुझी तब्येत बघ, तुझी तब्येत बघ आणि या सगळ्यामध्ये आता तुझी तब्येत सगळ्यात महत्वाची आहे, उगाचच तू स्वतःला त्रास करून घेऊ नको असं ती म्हणायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो एकदम करेक्ट बोललीस आई, काही झालं तरी सुद्धा हिला अजिबात निवांतपणा येतच नाही असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अनामिका नसताना सुद्धा दूध करण्यासाठी रजनी येते, पण तिला अनामिकाची सतत आठवण येत असते, काय घडलं कसं घडलं सतत आता तिच्या डोक्यात तेच चालू असतं. बरं तोपर्यंत आता तिकडे नैनाला रोहिणी इशारा करते, अगं चल तुला सगळं दूध खराब करायचं आहे ना असं तिला इशारा करते. तोपर्यंत मग आता इकडे नैना सांगते मला खूपच ॲसिडिटी झालेली आहे, मला आता खरंच काही खायचं नाहीये. रजनी तिला सांगते योग्य पद्धतीने दूध कसं खराब करायचं ते बघायचं आहेस तू, कुणालाही संशय पण नाही आला पाहिजे हा, नाहीतर नैना प्रत्येक वेळेला तुला वाचवायला काही मी येणार नाहीये असं म्हटल्यावर ती नैना आता सांगते खरं सांगू तर मला ना लिंबू पाहिजे, लिंबू पाणी प्यायचं आहे मला, मला खूपच अस्वस्थ होतंय असं म्हणत असताना मग आता ती लिंबू आणण्यासाठी किचनमध्ये जाते. ती लिंबू आणण्यासाठी जाते तोपर्यंत इकडे आता रोहिणी येते आणि डॅडा म्हणजे बाहेर सगळीकडे आपल्याला चटया सतरंजा टाकायला लागतील ना, तिकडे सागर संगीत बसून दूध वगैरे प्यायचं आहे ना. यावरती आता इकडे लगेचच आबा सांगायला लागतात की हो बरोबर आहे, तू जे म्हणतेस ते करून घे बरं, घे तू कोणाची मदत हवे दे आणि आता इकडे तू त्याच्या सगळी व्यवस्था करून घे. आणि त्यावरती ती सांगते हो हो मी बाहेरची सगळी व्यवस्था करते. आणि मग ती आता इशारा करते ती म्हणजे लगेचच नैनाला. नैना ताबडतोब आता आपलं काम करण्यासाठी सुरुवात करते. इकडे आता सुवर्णा ते दूध घेऊन बाहेर आलेली असते आणि त्यावेळेला आता इकडे ते दूध घेऊन जेव्हा ती बाहेर येते तेव्हा आता लगेचच रोहिणी सांगायला लागते, जा ती सुवर्णा दूध घेऊन बाहेर गेली पण तुझं लिंबू पिळून कधी होणार आहे, नाहीतर प्रोग्राम सुरू होईल आणि तू इथेच बसून राहशील असं ती म्हणायला लागते. त्यावरती ती म्हणते नाही नाही मॉम मी जातेच आहे असं म्हणत धावत पळत ती आता लगेचच ते घेऊन निघून जाते. लिंबू घेऊन बाहेर येते तोपर्यंत सुवर्णानी एका जागेवरती दूध ठेवलेलं असतं. ज्या वेळेला सुवर्णा एका जागी दूध ठेवते आणि त्याच वेळेला आता इकडे ती सुवर्णाला ती सांगते, अगं तू इथे काय करतेस, जा तू तिकडे जा, दुसरीकडे जा, ते बाकी सगळी तयारी कर असं म्हणत पटकन ती लिंबू पिळते आणि घाई गडबडीत सरोज बाहेर आल्या कारणाने ती आता लिंबाची जी काही सालं असतात ती सालं खालीच टाकून देते. मग तोपर्यंत अद्वैत येतो. आबा म्हणतात चला अद्वैत घे इकडे दूध. आता दुधामध्ये चंद्र बघायचा जोडप्यांनी एकत्र असा चांदेकरांचा रिवाज असतो आणि त्यासाठी दुधामध्ये चंद्र बघण्यासाठी आता टेबल मांडलेलं असतं आणि तिकडे आता टेबलावरती छानपैकी आता दूध ठेवलेलं असतं. मग दूध आता अशा ठिकाणी आणलं जातं की तिथून चंद्र बघण्यासाठी सोपा जाईल. मग त्यानंतर आता इकडे चंद्र बघण्यासाठी दोघी जणी समोर येतात. ज्या वेळेला चंद्र बघण्यासाठी दोघी जणी समोर येतात सगळेच जण आता आवडीने तो चंद्र पाहायला लागतात. ज्या वेळेला अद्वैत आणि कला हे दोघं जण चंद्र पाहायला लागतात आणि त्याच वेळेला अचानकपणे कलाचं लक्ष त्या फाटलेल्या दुधाकडे जातं आणि दोघं जण एकमेकांकडे पाहत तो चंद्र तर पाहतात पण त्याच वेळेला ती म्हणते चांदेकर एक मिनिट, काहीतरी गडबड आहे, याच्यामध्ये दूध हे नासलंय का, बघ ना दूध फाटल्यासारखं मला वाटत आहे असं ती पटकन म्हणायला लागते. आता त्यावेळेला अद्वैत बघतो आणि हो ग खरे खरंच दूध आटलं म्हणजे पूर्णपणे फाटलेलंच आहे असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, रजनी रोहिणी रोहिणी लगेचच बोलायला लागते, आबा हे काय झालं, म्हणजे अशा पद्धतीने दूध फाटणं ही गोष्ट खूपच चुकीची आहे ना, म्हणजे जो काही शाप आपल्या घराण्याला लागलाय त्या शापामुळे हे सगळं होतंय का असं म्हणत कुणाच्याही ध्यानीमनी नसताना ती शापाची आठवण करून देते. म्हणजे बघा ना आबा, या घरामध्ये जोडपं असं वाचलंय ते फक्त एकच, अद्वैत आणि कला. आणि हे सगळं असताना मग आता अद्वैत कला या दोघांच्या सुद्धा आता आयुष्यामध्ये काही वितुष्ट येणार आहे का? यावरती मग आता आबा काही बोलतच नाहीत आणि सगळेच जण गप्प बसतात आणि त्यावरती कलाला खूपच भीती वाटते आणि त्यावरती सरोज म्हणते काय चाललंय. यावरती आता इकडे ती सांगते नाही ग म्हणजे मला खूप चिंता वाटते, म्हणजे अद्वैत आणि कला यांचा पण संसार आता मोडणार की काय. कलाला खूपच चिंता वाटते आणि ती खूपच अस्वस्थ होते, देवाचा धावा करायला लागते आणि त्यानंतर मग ती धावा करत असताना इकडे चांदेकर तिला समजवतो, तिला मनवतो आणि रूममध्ये आणतो. ज्या वेळेला रूममध्ये आणतो त्यावेळेला मग आता लगेचच तो तिला सांगायला लागतो, अगं काय खरे, तू इतका काय विचार करते आहेस? असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही रे, मला खरंच खूप भीती वाटते, या शापामुळे आपला आता संसार तर बिघडणार नाहीये ना? यावरती तो म्हणतो, तुला खरंच वाटतंय की एक शाप आपला संसार बिघडवू शकेल? अगं तुझं आणि माझं किती सिच्युएशन विचित्र पद्धतीने आल्या, आपल्या आयुष्यामध्ये आपण एकमेकांच्या सोबत येऊ असं आता वाटलं तरी होतं का? तू मला सांग. पण तरी सुद्धा आता इकडे आपण दोघं जण एकत्र आहोत ना? यावरती ती सांगते, हो रे, पण तरी सुद्धा एक अनामिक भीती वाटते. आणि ती लगेचच आपली आता जे पुस्तक तिने मागवलेलं असतं आणि ते पुस्तक ती काढते आणि आता ती पुस्तकामध्ये शापाचं निवारण पाहायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, म्हणूनच मी तुला काही सांगत नव्हतो आणि म्हणूनच मी तुला बोलत होतो की तू हे सगळं करू नकोस. असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही रे चांदेकर, म्हणजे ऐक ना. यावर तो म्हणतो, ते पुस्तक ठेव पहिलं, मला तर तुझ्याशी काही बोलायचं नाहीये, उगाच स्वतःला त्रास करून का घेतेस? यावरती कला म्हणते, ठीक आहे, मी स्वतःला त्रास करून घेणार नाही, पण तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे मी खरं तर मला पळसंब्याला जायचंय. यावरती तो म्हणतो, आत्ता नाही हं, आत्ता मी तुला पळसंबा वगैरे आता कुठेच घेऊन जाणार नाहीये, तुझी तब्येत नाहीये ना बरी, असं काय करतेस तू? यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते, नाही असं नाहीये, मला जायचंच आहे आणि आत्ताच्या आत्ताच जायचंय. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो म्हणतो, ठीक आहे, मी बोलतो आबांच्या सोबत आणि आबांच्या सोबत बोलून आता मी काय करायचं ते करतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगते, हे बघ, मला काहीही करून पळसंब्याला तू घेऊन चल, कारण ना मला जायचंय, मला हे करायचंय. बहुतेक कलाने आता त्या ह्याच्यामध्ये म्हणजे जे पुस्तक आहे शापाचं निवारण त्याच्यात काहीतरी वाचलंय आणि त्याच्यामुळेच तिला आता जाण्याची अगदी म्हणजे तिची इच्छा आहे किंवा तिला जाण्याची म्हणजे हुकी आहे. हे सगळं चालू असताना अद्वैत म्हणतो, हे बघ, तू काही चिंता करू नकोस, आपण दोघं जण एकमेकांच्या सोबत आता कायमच असणार आहोत, कारण आतापर्यंत आपल्या आयुष्यात कमी अडचणी आल्या का खरे? तू विचार कर, प्रत्येक अडचणीवरती मात करत आपण आता इथपर्यंत पोहोचलोय ना, आपण झालो का कधी एकमेकांच्या पासून वेगळे? नाही ना? मग हे सगळं तू लक्षात ठेव, याच्या पुढे सुद्धा असं कधी होणार नाहीये, आपण दोघं जण एकमेकांच्या सोबत आणि एकमेकांच्या साथीनेच राहणार आहोत, तू चिंता करू नको. असं म्हणत तो आता कलाला समजवतो, पण कलाचा हट्ट पळसंब्याला जाण्याचा हा काही तिच्या हातून सुटत नसतो. मग त्यानंतर इकडे आता अद्वैत कलाला घेऊन पळसंब्याला जायची तयारी करतो. बरं, दुसऱ्या दिवशी इकडे आता सुवर्णा ज्या वेळेला अंगण झाडण्यासाठी आलेली असते त्यावेळेला सुवर्णा तिकडे येते आणि पाहते तर काय, साफ करत असताना दोन लिंबाची तिला रिकामी सालं सापडतात. ती सालं भेटल्यावरती ती आता आतमध्ये येते आणि आतमध्ये आल्यावरती ती आता सगळ्यांना सांगायला लागते, काल आपण जिथे आता कोजागिरी पौर्णिमेचं हे केलं ना, तिकडे मला ही लिंबाची सालं सापडली आणि ती लिंबाच्या सालांमुळे तिच्या लक्षात आलेलं असतं की या लिंबाच्यामुळेच दूध खराब झालेलं आहे. आणि मग हे सगळं ऐकल्यावरती लगेचच आता इकडे रजनी म्हणते, काय लिंबाची सालं? आणि काल तर नयनाने लिंबू घेतलं होतं. यावरती मग आता सरोज चिडते आणि नयना तू हे सगळं केलंस, रजनी पण चिडते, नयना म्हणजे आता दूध खराब ह्या लिंबामुळे झाले का, असं म्हणत दोघी जणी तिच्यावरती तुटून पडतात. तरी सुद्धा आता मात्र ती मोठ्या नेटाने म्हणायला लागते, हो मी घेतलं होतं लिंबू, मला ॲसिडिटी झाली होती, तुम्हाला माहिती आहे ना मला ॲसिडिटी झाली होती ते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मला आता ॲसिडिटी झाली होती म्हणून लिंबू द्या, मग विसरलात का तुम्ही, तुम्हीच मला ॲसिडिटीसाठी दिलं होतं आणि त्यानंतर मी ते घेतलं लिंबू, घेतल्यावरती मग काय झालं, मग ते लिंबू तिकडे साल पडलं असेल म्हणून काय मी दूध खराब केलं, माझ्यावरती नको ते आरोप करू नका. यावरती सरोज चिडते आणि तू इतकी बेपर्वा असशील असं वाटलं नव्हतं ग, लिंबाची सालं इकडे तिकडे तुझ्याकडून ही अपेक्षा नाहीये. यावरती ती म्हणते, हे बघा मला ॲसिडिटी झालेली, ते लिंबाची सालं तिकडे कशी गेली मला माहित नाहीये, असं म्हणत आता इकडे ती मुद्दामच हे सगळं टाळते आणि आपल्या अंगावरती येणार नाही याची काळजी घेते. कलाला मात्र संशय आलेला असतो, कारण तिला नैनाचा घाणेरडा स्वभाव आता चांगलाच माहिती असतो आणि या कारणास्तव मग मात्र आता इकडे कला गप्प बसते आणि आबा हा सगळा प्रकार वाढायला नको किंवा आता आबांना हे सगळं नको प्रकरण वाढायला, म्हणून आता आबा सांगत असतात, हे बघा हे सगळे शापाचे परिणाम आहे, शापाचे परिणाम हे अशा पद्धतीने दिसायला लागलेले आहेत आणि हे सगळं होत असताना आता आपल्या घराभोवती हा शापनं गळा आवळत चाललेला आहे आपला, त्यामुळे याच्यावरती काहीतरी तोडगा लवकरात लवकर निघायलाच पाहिजे असं म्हणत लगेचच आता इकडे आबा सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतात. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे सगळ्यांनाच उदास वाटतं, पण तोपर्यंत कला मात्र काही हार मानत नाही. कला आलेली आहे पळसंब्याला आणि पळसंब्याला आल्यावरती कुंकुमार्चनाचा ती आता सगळे विधी करणार आहे. त्यावेळेला गुरुजी सांगतात, हे बघा कुंकुमार्चनाचे विधी हे काही साधे नाहीयेत, हे विधी खूपच आता म्हणजे अगदी काळजीपूर्वक करायला लागतात. तुम्ही जर का जरा जरी चुकलात तरी हा कुंकुमार्चनचा विधी आता अजिबात पूर्ण होणार नाहीये आणि त्यासाठी तुम्ही आता व्यवस्थित हा विधी करा. कला सांगते, गुरुजी तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा मी हा विधी व्यवस्थितरित्या पूर्ण करेन. कला विधी करायला लागते, तिच्या मागोमाग आलेली असते रोहिणी आणि रोहिणी हे सगळं ऐकते आणि मी बघते की कसा कुंकुमार्चनचा विधी आता व्यवस्थितरित्या पूर्ण होतोय ते आता मीच तुम्हाला बरोबर दाखवते असं म्हणत ती आता कुंकुमार्चनचा विधी पूर्ण होणार नाही याकडे काळजी घेते आणि ज्या वेळेला कला आता कुंकुमार्चनचा विधी करायला लागते त्यावेळेला बाजूने सगळीकडे आग लावते आणि आग लावून ती आता कलाला आतमध्ये ठेवते, जेणेकरून आता मात्र कला इकडे कुंकुमार्चन करू शकणार नाही. आता आगीच्या भोवत्यात राहून सुद्धा कला कुंकुमार्चन पूर्ण करणार आणि आता या घराण्याचा शाप ती आता घालवणार.